आता पाडली हे सगळं माळा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून दिलं आणि yeah. त्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही पंधरा पंधरा दिवस लेकराला ले भेटली नाही अभिजित पाटील म्हणून प्रत्येकाच्या जा दारात जाऊन मत मागितलं त्या सर्व सहकार्यांना त्याचा विजय समर्पित करतो आपल्या इथं बघितलं की भले भले मी आमदारकीचे स्वप्न बघितले दोन दोन वेळा पडली पण चोजा नाही माझ्या निष्ठावंत सहकार्याच्या जीवन पहिल्याच टक्क्यात तीस हजाराला बाजूला इलेक्शन मध्ये आपण बघितलं की पांडुरंग परिवाराचे नेते मंडळाचे आमचा पाठिंबा विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा पाठिंबा आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे मी सांगायचो सामान्य जनता माझ्यासोबत आहे आणि त्या जनतेला देखील मी कोशातून के आव्हान केलं होतं की मला माझ्या जनतेवरती विश्वास आहे एक वाक तर काय म्हणला राजा का बेटा राजा नाही बनेगा अरे राजा का बेटा राजा नाही बनेगा जो काबिल होगा वही हकदार होगा एक म्हणला इटलच्या चेअरमनला आमदार चे होऊ देत नाही मुंबईला हो जाऊ देत नाही त्याच्या गावात म्हणाव गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे ती गाडी खाल्ल्यावर गाडी हो। खाल्ल्यानं गाडी खाल्ल्यासारखंच वागावं हो। माप काढायला जाऊ नये कोणाच तुझा गावात येऊन समाचार घेणार आहे काळजी करून पट्ट्या लय सहन केलं लय यांचं ऐकलं सगळे म्हणायचे जरा थांबा जरा थांबा एवढं थांबलो पण यांच काही शिपटवाकड सरळ झालं नाही पण मला माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेनं मला त्या ठिकाणी पोडकवू दिलं नाही आणि त्या ठिकाणी या असा निकाल लावून दाखवला की सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचा आमदार म्हणून निवडून दिलं आज आपल्या सगळ्याच्या प्रेमान आशीर्वादान मी आपल्याला एवढं सांगतो माडा मतदारसंघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची आण शान राखली आहे काही काळजी करू नका या ठिकाणी पंढरपूर मंगळडा सांगोला मोहळ आणि मंगळडा पंढरपूर आपलं माडा मतदारसंघाचं तर आमदार आहे पण तुमचं पण प्रत्येक काम मीच करणार आहे काय काळजी दारात जाऊ देणार नाही जिथं गरज पडेल त्या ठिकाणी तुमचा उभा त्यामुळे आणि या पंढरपूर शहरात उभा आहे आमचं प्रशांत शिंदे मेंबर शेजारी उभा आहे मेंबर उद्याची नगरपालिका विठ्ठल परिवाराचे आता तर पटलं का नातरचा चेअरमन इतरचा नेता असतो इतरचा चेअरमन आमदार होतो नेता असतो ही जनतेनं ठरवलं नेत्यांनी ठरवायची गरज नाही तुम्ही ठरवणारा जनता बदलत नाही जनतेनं त्या ठिकाणी मला बहुमान दिलाय तो बहुमान भविष्यकाळामध्ये कधीही त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही ज्या पद्धतीने वित्तल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला तसा भविष्यकाळात माझ्या या विधानसभा आमदारचा आपल्या पंढरपूर तालुक्याचा माला मतदारसंघाचा सगळे प्रश्न या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा का काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सहकार्यावर अन्याय होऊ देणार नाही एवढा या निमित्ताने शब्द देतो आणि माझं या निमित्ताने आव्हान आहे आता तुम्ही आमदार नाही मी आमदार आहे मी काही नाही आमदार नसताना न्याय लागू दिला नाही आता देर। तर तीन महिन्यात जाऊन मैदान मारून आले तुमचा बाजार उडकीन गाडी लागू नका मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आपलं आपलं मेटू घेतलं नाही त्याचीच पत्नी आता फोकायला म्हणला आता मुंबईला जाऊन येत नाही त्यानं कुणाकुणाचं नुकसान केलंय त्यानं मानसिकता बघावी नाहीतर आज दोन तुतारीच विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असत विभाग कोणी वावला पवार साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कुणी पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो तुम्ही हानाहानी करायला बोलत नाही मला त्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे सदस्य आभार मानतो पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी माळा मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित आबा कसा आहे तो सांगितला म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधी विसरणार नाही पंढरपूर शहरासाठी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती जरी माडा मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा दे करण्याची जबाबदारी देखील माझ्या आणि शेजारी उभा आहे उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते आणि उद्या